नमस्कार, मी संजीवनी पाटील, वैभववाडी. दैनिक कोकणसाद आज आपला वर्धापन दिन साजरा करत आहे. मित्र हो, वृत्तपत्र आणि त्याची स्वतःची एक ओळख असते. जेव्हा कोकणसाद स्वतःची ओळख निर्माण करत सगळ्यांच्यापर्यंत पोहोचतं, तेव्हा ती ओळख अशी असते, विश्वास तुमचा, लेखणी आमची. खरं आहे, त्यांची लेखणी आमच्या विश्वासाला सार्थ ठरविणारी आहेच आणि सोबतच विविध माध्यमांच्यामधून त्यांनी लोकांच्यापर्यंत पोहोचताना जे वेगवेगळे मार्ग निवडलेले आहेत ते निश्चितच कौतुकास्पद आहेत. त्यातच त्याने सिंधुदुर्गातील विविध क्षेत्रामध्ये लेखन करणाऱ्या लेखकांचा परिचय करून देणारी लेखमालासुद्धा अशीच प्रकाशित केली होती. त्यामध्ये कोकणसादने मलाही संधी दिली होती. खरं तर कोकणसादचं या निमित्ताने मी आभार व्यक्त करते आणि कोकणसाद या वृत्तपत्राला खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची लेखणी उत्तरोत्तर अशीच बहरत जाऊ दे. धन्यवाद.